ते तुम्हाला म्हणते मी वजं घेऊ लागतो म्हणून मागं मागं चलत तुमच्या तरी कळा ना तुम्हाला. बघा ना <laughs> डॉली बघा ना कसं बघतोय लगेच. होय डॉली, उचल उचल गोणी त्यांच्याकडे घेऊन चल. मालकाची माया करते आणि त्याला म्हणते तुझं काय म्हणू सका. होय दोन्हीच दोन्ही मागाल. चला ये, चल चला, पळा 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 लवकर, सकाळ सकाळ पळा. कोण पुढं पळ जाते बघू आपण अगोदर आता. डॉली पळ तू, डॉली पुढं पुढं पळ लवकर. काळं कुत्रं आमचं लखन आणि पांढरं डॉली. बघा हे कोणीकडे चाललेत पुढं खत टाकायला लसणाला. कुत्रे बघा कसे मागायचे आहेत त्यांच्या. तर गुड मॉर्निंग, कारण सकाळचे आता 6:30 वाजलेत. आम्ही ना सकाळ सकाळ लसूण लावायला चाललो, कारण लावायचं राहिल्या बराच अजून उरकायचं नाही. म्हणलं चला परत दुपारा पण ना काम बी होत नाही जास्त दुपारून, शाळू दिवस आहे थोडा, म्हणजे त्याच्यामुळेच आम्ही आज लवकरच उठलो, चहा पाणी केलं, म्हणलं चला लावू दोघं बी सकाळ सकाळ. आणि खत पण टाकायचं राहिले ना, जेवढं लावायचं राहिले का तेवढ्या रानाला खत टाकायचं राहिले, तर ते खत घेऊन पुढं चाललेत. आणि मी मागं लसूण लसणाला म्हणजे लसूण एक पाटीत आणि खताला एक पाटी असं घेऊन चाललो होतो दोघं बी सकाळी. तर बघा अशी शेतकऱ्याची अवस्था आहे, कारण केल्याशिवाय पर्याय नाही, सकाळ रात्र पण म्हणता येत नाही ना, त्याच्यामुळे उठलं की चालू लगेच. आणि जरा पातळ बघा ना तुम्ही असा, हे बघा जवळ टाकलं असतं आतापर्यंत असं उगून आलं असं गवत किती दाट उगून आलं, जसं काय जवळ सारखंच झालं इथं. पातळ म्हणजे पण लयच गवत दाट झाले ना बघा ना, लाल जर दिसायला लागले आज तर.
ते अजून 8-10 दिवसांनी ह्याला फवारणी
फवारावं का मग मला वाटतं खुरपून काढा ते कळा ना, पण खुरपायला फवारल्याला 15 दिवस होऊन ते 8 का 10 दिवस वाढ खुंट तिथून वाढत नाही जास्त. कारण म्हणतो ते बाय म्हणलं वाढ. तरी बघा सूर्य पण उगला नाही अजून, म्हणजे उगला आता शिक तेव्हा आम्ही राहणार तेव्हा किती छान सूर्य उगलाय, किती भारी वाटतंय सूर्यकिरण असं, म्हणजे सकाळ सकाळ कसलं वातावरण भारी आहे. नाही, मस्त आलं, पातळ बी झालं पण लय दाट तरी काय कामाचं आहे. तरी बघा असं हे अवस्था. आणि जसे मालक चलन तसंच कुत्रे दोन्ही कोण दोन चलते. तर होय लखन, हे लख्या, तर दोघं बी खत लसूण लावू लागणार आहेत, ते बी बघू ना किती लावतात, कोणाचं बापा पुढं जाते ते बी कळण. होय उठे उठ उठ, हे लगेच लागले बाय खड्डे करायला हात घेऊन लगेच, ह्यांना हेच नाही उलसक बी. तर बघा कसं भारी वाटतंय सकाळी, एकदम निसर्गरम्य वातावरण, म्हणजे असं बघा पैसे देऊन बी इतकं छान वातावरण भेटत नाही, एवढं छान वातावरण आहे, किती गार असं वाटतंय. आणि सकाळ सकाळ जर तिकडनं सूर्यकिरण असं उगतेत आणि झाडी बिडी असं एकदम भारी वाटतंय. आणि आता ते आभाळ पण म्हणजे गेले, आता ऊन म्हणजे पाऊस पण कमी झाला आणि आज तर दायवर बघा किती पडले, एकदम म्हणजे लई असं ओलं ओलं झालं एकदम. चला डॉली, तर बघा, आज तर खरंच छान दिसायला लागलं लसूण. काल तरी दिसत नव्हतं, अशा लयनीची लयनी आज तर एकदम भारी वाटायला लागली आता. आता चिक जरा चांगलं वाटतं. मला तर वाटलं लईच पातळ उगला बाई, काय खरं नाही, करमतच नव्हतं मला. एवढा हे खर्च केलाय म्हणलं, लसूण जर पातळ उगला तर कसं व्हायचं? पण नाही, खरंच छान आहे. आणि जर लय दाट असल्यावर बी लसूण चांगलं येत नाही ना, पातळ असल्यावर छान येतं लसूण, कारण त्याची मोठी कुडी पण होत नाही ना. तर बरं आहे. म्हणजे तिथपर्यंत आलो तर आम्ही चालत चालत. इथून राहिल्या लवायचं मला वाटतं टाकायचा का इथून इथून हे इथून राहिल्या टाकायचा खत खत. मग तेवढ्याने काय होणार आहे ते आता खुरपाला? ते तर होणारच. मग एवढं लय होईन तेवढा रानाला. मग हा हाला जमन. मग जसं हलवायचं तसं रानाला उली उली टाकताय ना, असं करावं लागेल काहीतरी आता. गवतच लयच वापले बा, कसं काय झालंय कोणी दाट झाले रानात. मी दाताळा त्याच्यामुळेच आणले, म्हणलं बारीक गवत निघलंय का त्याला हे करता येईल बघा. असं वळून घेतलं का बारकाला बारकाला गवत जाग्यावर मरत आहे, म्हणून आणलंय दाताळ बी. हे मागचे दोन वाफे न्यायचे का? जाते दोघं हायत हाय, दोघाला पुढं वाफे दोन जाऊ दे. तेवढं जर लागलं का कडेपर्यंत तरी भागन, म्हणजे राहते ना तीन वाफे. मग तीन आणि दोन पाच वाफे आहेत ना अजून. हे लय दाट वापले ना बारीक हे फुलल्या आहे का तरी बघा तर टेकलं. इथून एवढं राहिले लावायचं आता. तर लावतो सकाळ सकाळ आता जेवढं होईल तेवढं. हां, ते मग तितकं लावलं होतं काल, एकच राहिलं ते पलीकडं लावलंय मी. तिथून पुढं बसते मी. तर हे बघा, ते पुढं खत टाकते तर आणि मी माझ्या दाताळ्याने हे करते, म्हणजे बारीक बारीक गवत जे उगले का ते गवत बी उगणार नाही. त्याच्यामुळं काय ते दाताळ्याने रान उडीत आणले पुढं पुढं आणि ते पुढं खत टाकते तिथं, म्हणजे लावायला पण सोपं जातं सकाळ सकाळ. आणि हे बघ बघा, ते खत चालू आहे टाकायला आणि माझं असं दाताळ्याने ओढायला चालू आहे. हे बघा, असं दाताळ्याने ओढायला चालू आहे आणि बारीक गवत आहे ते सगळ्या फुलली मरत आहे ना, मग म्हणजे एक खुरपायचं बी वाचत आहे आणि फरक पडतो ना. हे असं खत टाकायला पुढं चालू आहे, लगेच टाकून बी घ्यायचं, मागं दाताळ्याने फिरवायचं म्हणजे आणि लगेच लावून घ्यायचं, म्हणजे तानात जातं, एक खुरपण वाचते ना. त्याच्यामुळे हे चालू आहे. बघा कुत्रे कसे दोन्हीकडे दोन बसले ते राखण इकडं. चला लावून घेतो सकाळ सकाळ, कारण काम झालं पाहिजे. बराचसा लावायचा आहे, कारण आज काय होत नाही, म्हणजे अजून 2 दिवस जाईल हे जर घरची घरीच लावायचं. म्हणजे वाफेत 3 वाफेत ना, म्हणजे तिथून यायचे तर लांबून आणि इकडं खाली पण लय लांबवर जायचं ना अजून. तर चला बाय. तर हे बघा, 2 सऱ्या ओढून बी घेतल्यात असं, म्हणजे माती हे केलं आणि खत पण खालीवर होतंय ना. तर आता लावते लावायला दोघं बी चालू. तर त्यांची पाती तर माझ्या पुढे आहेत त्या का मागे येतो. <laughs> मांडी घालून लसूण लावते बघ, असं लावावं लागतं आहे का नाही? भारी येतो लावायला. बघा तुम्ही असंच लावतात ना मांडी घालून? अगं मागं तर उगला आणि पुढं तर लावायचं, अशी लावायला चालू इकडं आमचं.
कवा व्हायचं काय माहिती मांडी करून, महिनाभर तर जाईन लावायलाच. म्हणते बरं रोजच हेच काम आहे उठून.